सांगितलं होतं ये म्हणून, तर काय ते आलं नाही, काय नाही तिथे.
लय बी नको घ्यायची. हा, मग तेच म्हणलं.
मटेरियल आणखी मी दिसत दोन मटेरियल काय काय होणार.
मटेरियल आणि बादशाह आणलं नाही सोय, लक्षात नाही का?
नाही लक्षात येत.
दोन सुपारी आण बाबा.
दोन आण म्हणा पान.
येऊ द्या थोडं पाणी आलं तर येऊ दे की.
नगर लय पाणी पुन्हा बाजूला पाणी काढायचं.
हां, नाही नाही, ह्याच्या सपकमध्ये थोडं राहिलं तर काय अडचण आहे त्याच्यात?
नगर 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 पाणी.
काढायचं आणि निम्माची भाजी करायची का?
सगळंच बाजूला काढायचं, डायरेक्ट फक्त त्या सपकची भाजी बनवायची.
सगळं मटेरियल काढायचं बाजूला.
ही इकडं साईडला राहिलं आता
हे सूप टाकावं लागेल ना त्याच्यामध्ये भाजीत?
हे भाजी तीच की आता बाजूला काढायची डबल रे. ही सूपचीच भाजी करायची आता.
हां, नाही, सूप काढावं लागेल ना बाजूला.
हां, काढायची की.
सगळंच का नुसतं पाणी सर सगळं
हां, सपक पाणी काढा असं वरचं वरचं असेल तेवढं एवढं येईल तेवढं.
पातेला तर आपल्याला ते मोकळंच करायचं.
हे टाकायचं नाही का त्याच्यामध्ये?
कोणतं?
भाजीमध्ये नाही टाकायचं, ते सेपरेट आहे.
हम्म, हम्म, हम्म. ती पुन्हा वाढता येत नसतं ते त्या बाजूला ते टाकल्यावर पुन्हा ते.
काय पाहते ना.
आदर आदर, हळू हळू हळू. इथे साहेब.
चार बकरी आहे ती, त्याच्यामुळे हे केलं नाही, मालच आणला नाही.
हे टोपलं घे इकडे, टोपल्यात काढू. बरं ते घे इकडे, घे डबा घे इकडे, घे घे ते डब्यामध्ये काढू सपक.
हा.
घे ते डबा.
बर बर, तुम्ही थोडं राहू दे त्यात.
बर बर बर.
बर.
काही कमी नाही ते सगळं आणलं.
व्हिडिओ तुम्ही किती मिनिटात केला?
जाईल 15, 10-15 मिनिटाचा.
इंस्टा लाव का ह्याला?
यूट्यूब.
युट्यूब लावा.
साहेब, तेल किती टाकायला अंदाजे?
अंदाजे 250 माणसाला एक 10 किलो तेल.
बरं, ही 15 किलोचा डब्बा आहे म्हणायचा आपला, तर 10 किलो वापरले त्यातला आपण.
आज ते ठेवलं का ह्याला थोडं. हाय हाय.
चमड्याच्या भाजीला होय थोडं निघेल की त्यात?
काय ह्याच्यातून काढून घ्या.
हां,
हा?
चमड्याच्या भाजीसाठी तेल होय, त्या डब्यात थोडं निघेल, त्यातलं पुन्हा कट्टायचं.
मग घ्या एका हजराला काढून. हा.